नमस्कार प्रेक्षकांनो, पारू पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. तर आता पारू सयाजीरावांबद्दल जे काही बोललेली असते त्याचा विचार अहिल्या करत असते. ती पूर्णपणे अस्वस्थ झालेली असते. तेवढ्यातच तिथे श्रीकांत येतो आणि बोलतो, अहिल्या अगं जास्त विचार नको करूस, अजिबात टेन्शन घेऊ नकोस. तेव्हा अहिल्या बोलते, श्रीकांत अरे तुला कल्पना आहे का, आपली मुलं दादाला भेटून आली आहेत. आपली मुलं त्यांच्या मामाच्या गावी गेले होते आणि या गोष्टींची माझ्या मुलांना कल्पनासुद्धा नाही आहे. मी या गोष्टीचा आनंद मानू की सयादादा बदललाय या गोष्टीचं दुःख करू, सयादादाने माझ्या मुलांचा अपमान केला या गोष्टीचं दुःख करू. मला मान्य आहे मी त्याला खूप मनस्ताप दिलाय, पर मला एक सांग, त्याने ओळखलं असेल का की ही माझी मुलं आहेत म्हणून? आणि म्हणून तर त्याने त्यांना हाकलून तर दिलं नसेल ना? श्रीकांत मला फार भीती वाटते, आदित्य प्रीतमला जेव्हा माझ्याबद्दल कळेल, मी घेतलेल्या चुकीच्या निर्णयाबद्दल कळेल, तेव्हा त्यांना काय वाटेल याच गोष्टीची मला भीती वाटते. ते माझा तिरस्कार तर करणार नाहीत ना? श्रीकांत अरे बघ ना, काळाचं चक्र पूर्ण झालं. 20 वर्षांपूर्वी त्या गावातून मी माझ्या इच्छेने बाहेर पडले होते, पण त्या चुकीची शिक्षा माझ्या मुलांना भोगावी लागली. त्यावेळेस मी एक बहीण म्हणून तर कमी पडलेच, पण आज एक आई म्हणून सुद्धा कमी पडले. तेव्हा श्रीकांत बोलतो, अहिल्या अगं कधी कधी आपल्याला कठीण निर्णय घ्यावे लागतात आणि ती आपली मुलं आहेत, मला खात्री आहे ती नक्कीच तुला समजून घेतील. पण एक गोष्ट मात्र मला तुझी खटकली, तू पारूवरती का हात उचललास? अगं तिला कुठे माहितीये की तू सयादादाची बहीण असते आणि कसं आहे ना, जे तिकडे घडलं ते तिने सांगितलं. तेव्हा अहिल्या बोलते, श्रीकांत तुझं अगदी बरोबर आहे, मी जाते आणि पारूशी बोलते. असं म्हणतच ती आता किचनमध्ये जाते. पाहते तर काय, पारू काम करत असते. ती आता पारूच्या जवळ जाते आणि बोलते, पारू तू माझ्यावर रागावली आहेस का? तेव्हा पारू बोलते, असं काय बी नाही देवी आई. तेव्हा अहिल्या बोलते, पारू सॉरी, नाही म्हणजे तू सयादादाबद्दल वाईट बोलत होतीस ना, ते मला सहन नाही झालं. हे ऐकून पारू बोलते, काय सयादादा म्हणजे ते ज्या मुलीबद्दल बोलत होते त्या तुम्हीच आहात का? तेव्हा अहिल्या बोलते, पारू तू मला खूप मानतेस ना, उद्या समजा जर माझ्याबद्दल कुणी वाईट बोलत असेल तर तू काय करशील? तेव्हा पारू बोलते, जीव घेईन मी त्यांचा. देवी आई तुम्हाला चांगलंच माहिती आहे, तुम्ही माझ्या देवी आहात. तेव्हा अहिल्या बोलते, हेच सयादादा सुद्धा माझ्यासाठी देवच आहे आणि कसं आहे ना, सयादादा त्याच्या जागी योग्यच आहे. मी त्याला खूप त्रास दिलाय, खूप मनस्ताप दिलाय, त्यामुळे पुन्हा त्याला काही एक बोलू नकोस. पारू बोलते, ठीक आहे. अहिल्या तिकडून निघून जाऊ लागते. तेवढ्यातच पारू तिला हाक मारते, देवी आई तुमचं तुमच्या भावावर इतकं प्रेम आहे, मग असं काय घडलं ज्यामुळे तुमच्या नात्यामध्ये इतका दुरावा आला? पण अहिल्या काही तिला सत्य सांगत नाही, ती सरळ तिकडून निघून जाते. तेव्हा पारू मनातल्या मनात बोलते, देवी आईंशी बोलून सुद्धा काहीच उपयोग झाला नाही, त्यांनी काही मला सत्य सांगितलंच नाही.
तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, दिशा प्रीतमच्या खोलीत येते. त्याचा हात पकडते आणि बोलते, प्रीतम बेबी, अरे काय झालं तुला? पण प्रीतम मात्र रागाने तिचा हात झिटकारतो. तेव्हा दिशा बोलते, मला माज दाखवायचं नाही. तुला काय वाटलं, मगाशी तुझ्या आईने मला ओरडलं म्हणून काय माझा मोरल डाऊन झाला असेल का? मी घाबरली असेल का? तसं अजिबात नाहीये. ही दिशा कोणालाच घाबरत नाही. फक्त आपलं एकदा लग्न होऊन जाऊ दे, नाही तुझी लाईफ नाईटमेअर करून ठेवली ना तर नाव दिशा सांगणार नाही. आणि तुझं त्या गावठी प्रियाबरोबर जे काही प्रेम प्रकरण सुरू होतं ना ते आता बंद करायचं. असं म्हणतच ती स्वतःचं सँडल काढते आणि त्याला ठीक करायला लावते, त्याला पुसायला सांगते आणि बोलते, प्रीतम अरे ही तर फक्त सुरुवात आहे, एकदा आपलं लग्न होऊ दे. एकदा का तू कामावरून परत आलास तर मी तुला नीट जेवायला सुद्धा देणार नाही. अरे जेवायला तर सोडच, नीट झोपू सुद्धा देणार नाही. I will become your life hell. ते मराठीमध्ये काय म्हणतात, नरक. हां, मी तुझी लाईफ ना नरक करून टाकेल. आणि किती काही एक झालं तर तू कोणाकडे काहीच बोलू शकणार नाहीस, रडू सुद्धा शकणार नाहीस आणि काय सांगू सुद्धा शकणार नाहीस. आणि आता हे लग्न सुद्धा तू थांबू शकणार नाहीस. आणि तुझी ती लाडकी मैत्रीण पारू, तिला आत्ता सांग, मध्ये मध्ये अजिबात करायचं नाही आणि हे लग्न मोडण्याचा प्रयत्न अजिबात करायचा नाही, नाहीतर मी तिचा काटा कधी आणि कसा काढेन ना तिचं तिलाच कळणार नाही. सो बी अवेअर, कारण इतक्या वर्षानंतर माझं स्वप्न पूर्ण होणार आहे आणि त्यात जर मध्ये कोणी येत असेल ना तर अजिबात चालणार नाही. तर आता सीन चेंज होतो. दामिनी तिच्या नवऱ्याबरोबर गप्पा मारत असते. दामिनी म्हणत असते, मला ना खूप मोठी गट फिलिंग आली आहे की या लग्नामध्ये ना खूप मोठं विघ्न येणार आहे आणि हे लग्न थांबणार आहे असंच मला वाटतंय कालपासून. तेव्हा मोहन बोलतो, दामिनी तू एक काम कर, तू मौन व्रत धर आणि वहिनी आहेत ना, आणि वहिनी असताना कोणतंही विघ्न येऊ शकत नाही. तेव्हा दामिनी बोलते, ती वहिनी तर एक नंबरची बेअक्कल आहे, त्यांना कळत नाहीये का त्या दिशासारखी नागिन चक्क घरात आणतायत. आणि हे ऐकून तर हा मोहन तिच्यावरती जाम चिडतो. इकडे आपण पाहतो तर काय, आदित्य ऑफिसवरून घरी येतो आणि मग काय, ही दिशा पळत पळत जाते आणि त्याला गाठते आणि बोलते, आदित्य अरे तू किती उशिराने आलास, केव्हापासून मी तुझी येण्याची वाट बघत होते. आदित्य बोलतो, का? तेव्हा दिशा बोलते, का म्हणजे, अरे इतक्या दिवसानंतर आज तू ऑफिसला गेला होतास, सांग ना तुझा दिवस कसा होता? आणि बरं झालं तू त्या स्टुपिड मॅनेजरला काढून टाकलंस, कसं आहे ना तो जरा बावळटच होता. आणि आदित्य मला एक खरं खरं सांग, मी असं ऐकलंय की मी केलेले चेंजेस आणि सगळे कॉन्ट्रॅक्ट तू कॅन्सल केले म्हणून. तेव्हा आदित्य बोलतो, हो तू अगदी बरोबर ऐकलंस. तेव्हा दिशा बोलते, का, त्यामागे काही स्पेसिफिक कारण आहे का? तेव्हा आदित्य बोलतो, हो, कारण ती माणसं अनुभवी होती, गेले कित्येक वर्ष त्या कंपनीमध्ये आहेत, त्यांना माहिती आहे किती काम करायचं आणि कसं काम करायचं ते. आणि बाय the way दिशा, तू ज्या काही कंपनीजना कॉन्ट्रॅक्ट दिलं होतंस ना त्यातली एकही कंपनी कामाची नव्हती, सगळ्या थर्ड क्लास कंपन्या होत्या. आणि तुला माहिती आहे का, त्यातली एक कंपनी अशी होती ज्या दिवशी त्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलं ना त्याच दिवशी ओपन झाली होती सकाळी.
आणि अशा फालतू कंपनीजला तू कशी काय कॉन्ट्रॅक्ट देऊ शकतेस? आता हे सगळं मला आईला सांगावंच लागणार आहे. आणि मला एक सांग, तुझं आता लग्न आहे ना, त्यामुळे तुझ्या लग्नावरती फोकस कर. कंपनीमध्ये लक्ष घालायची काही गरज नाही आहे. मी आता आलोय ना, सगळं मी बघेन. असं म्हणतच स्वतः खोलीत येतो आणि घडलेल्या सगळ्या प्रकाराचा विचार करू लागतो. तेवढ्यातच तिथे पारू येते त्याच्यासाठी चहा घेऊन. आदित्य बोलतो, घरातले सगळे जेवले का? तू जेवलीस का? तेव्हा पारू बोलते, घरातले सगळे जेवले, पण मी अजून जेवायची, मी घरी जाऊन जेवेन. तेव्हा आदित्य बोलतो, पारू अगं तू सुद्धा माझ्यासोबत जेव ना, नाही म्हणजे मला कंपनी दे ना. तेव्हा पारू बोलते, नाही आदित्य सर, हे काय आपलं गाव नाहीये एकत्र जेवायला, आणि कुणी बघितलं तर लई अवघड होईल बघा. तेव्हा आदित्य बोलतो, काही एक होणार नाही, कुणी जर विचारलं तर माझं नाव सांग. असं म्हणत स्वतः पारूला खाली बसवतो आणि तिला भरवू लागतो. पारूला तर जाम भारी वाटतं. ती बोलते, आदित्य सर खरंच खूप छान वाटतंय, मला तर गावाकडचीच आठवण आली. बरं ते सगळं जाऊ दे, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली. मला उद्या गावी जावं लागल, आबासाहेबांना भेटावं लागल. आणि हे सगळं ऐकून तर आदित्यला खूप मोठा धक्का बसतो. तो बोलतो, काय झालं पारू, आईने काही सांगितलं नाही का? तेव्हा पारू बोलते, नाही ना, त्यांच्याकडून काय बी कळालं नाही बघा. बरं मला एक सांगा, ऑफिसमध्ये तुम्हाला काही सापडलं का? तेव्हा आदित्य बोलतो, हो, दिशाने एका नवीन कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं आणि चौकशी केल्यावर कळलं की हा तोच मुलगा आहे, मिहीर, दिशाचा बॉयफ्रेंड. तेव्हा पारू बोलते, आदित्य सर अहो हे तर लई भारी काम झालं बघा, उद्याचा फक्त आपल्याकडे एकच दिवस आहे, तुम्ही त्या मुलाकडे जा आणि मी उद्या गावी जाते आबासाहेबांकडे. आणि अशा प्रकारे दोघेही मस्त असा प्लॅन बनवतात, भन्नाट असा प्लॅन बनवतात. आणि आजचा भाग इथे संपतो. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा.